जय भीम, नमो बुद्धाय, जय samrat asoka. मित्रांनो, भिक्षुणी पटाचारा यांची ही कथा ही बौद्ध परंपरेतील एक प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी कथा आहे. त्या भगवान gautam buddha यांच्या शिष्या होत्या आणि त्यांच्या जीवनातील दुःखद घटना आणि आध्यात्मिक प्रवास यामुळे त्या बौद्ध धर्मातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व बनल्या. ही एक सत्यकथा आहे आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणे हे आमच्या चॅनलचे उद्देश आहे. व्हिडिओज बघून जास्तीत जास्त संख्येने व्हिडिओज बघून आमच्या धम्म प्रचारात सहकार्य करा, ही नम्र विनंती. पटाचारा यांचा जन्म श्रावस्ती येथील एका श्रीमंत व्यापारी कुटुंबात झाला. त्यांचे वडील हे श्रावस्तीतील एक यशस्वी व्यापारी होते आणि त्यामुळे पटाचारा यांना ऐश्वर्यपूर्ण आणि सुखी जीवन मिळाले होते. त्यांचे बालपण सुखा समाधानात गेले, पण त्यांच्या जीवनात लवकरच एक मोठी वळण आली. पटाचारा यांचे सौंदर्य आणि बुद्धिमत्ता यामुळे त्यांचे कुटुंब त्यांच्यासाठी एका श्रीमंत आणि प्रतिष्ठित घराण्यातील वर शोधत होते. परंतु वयात येताच पटाचारा यांचे मन त्यांच्या घरातील एका नोकरावर जडले. त्यांचे प्रेम गुप्तपणे बहरले, पण त्यांच्या कुटुंबाला हे प्रेम संबंध मान्य नव्हते. कुटुंबाने त्यांच्यासाठी दुसऱ्या वराची निवड केली, परंतु पटाचारा यांनी आपल्या प्रियकरासोबत पळून जाण्याचा निर्णय घेतला. पटाचारा आणि त्या नोकराने गुप्तपणे श्रावस्ती सोडली आणि एका दूरच्या खेड्यात स्थायिक झाले. तिथे त्यांनी साधे जीवन जगण्यास सुरुवात केली. काही काळाने पटाचारा गर्भवती झाले आणि त्यांनी एका मुलाला जन्म दिला. त्यांचे जीवन साधे पण प्रेमळ होते. काही वर्षानंतर त्या पुन्हा गर्भवती झाल्या. यावेळी त्यांनी आपल्या माहेरी श्रावस्तीला जाण्याचा निर्णय घेतला, कारण त्यांना त्यांच्या दुसऱ्या बाळाला जन्म देण्यासाठी कुटुंबाचा आधार हवा होता. त्यांचा पती सुरुवातीला या निर्णयाला विरोध करत होता, पण अखेरीस तो तयार झाला. श्रावस्तीला परतताना त्यांचा प्रवास अत्यंत कठीण झाला. त्यावेळी पावसाळा होता आणि रस्ता खडतर आणि धोकादायक होता. प्रवासादरम्यान पटाचारा यांना प्रसव वेदना सुरू झाल्या. त्यांचा पती त्यांना आधार देण्यासाठी झाडाखाली थांबला आणि तिथेच त्यांनी दुसऱ्या मुलाला जन्म दिला. परंतु याच वेळी आणखी एक संकट त्यांच्यावर कोसळले. त्यांचा पती जो तात्पुरते निवारा बनवण्यासाठी गेला होता, तिथे एका विषारी सापाने दंश केला आणि तो मरण पावला. पटाचारा यांच्या समोर आता एकट्याने दोन लहान मुलांना घेऊन पुढे जाण्याचे आव्हान होते. त्या आपल्या नवजात बाळाला छातीशी कवटाळून आणि मोठ्या मुलाला हाताला धरून श्रावस्तीच्या दिशेने निघाल्या.
पण पावसामुळे रस्त्यावर पूर आला होता आणि एका नदीला पार करणे अशक्य झाले. त्या समर्थ होत्या, कारण त्यांना दोन्ही मुलांना एकाच वेळी नदीपार घेऊन जाणे शक्य नव्हते. अखेरीस त्यांनी मोठ्या मुलाला नदीच्या काठावर सोडले आणि नवजात बाळाला घेऊन नदी पार करण्याचा प्रयत्न केला. बाळाला दुसऱ्या काठावर ठेवून त्या मोठ्या मुलाला आणण्यासाठी परत फिरल्या, पण तेवढ्यात एका गरुडाने त्या नवजात बाळाला उचलून नेले. पटाचारा यांनी हताशपणे ओरडून पाहिले, पण त्यांचे बाळ गमावले गेले. या दुःखातून सावरत असतानाच त्यांना आणखी एक धक्का बसला. त्यांचा मोठा मुलगा जो नदीच्या काठावर थांबला होता तो पाण्याच्या लाटेत वाहून गेला. आता पटाचारा पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या. त्यांनी आपला पती, नवजात बाळ आणि मोठा मुलगा सगळे गमावले होते. दुःखाने आणि शोकाने विव्हळ झालेल्या पटाचारा श्रावस्तीला पोहोचल्या. तिथे त्यांना आणखी एक धक्कादायक बातमी मिळाली. त्यांचे आई वडील आणि कुटुंबातील इतर सदस्य एका वादळात घर कोसळल्याने मृत्युमुखी पडले होते. आता त्यांच्यासाठी काहीच शिल्लक नव्हते. या सगळ्या दुःखाने त्यांचे मन पूर्णपणे खचले आणि त्या वेडेपणाच्या अवस्थेत भटकू लागल्या. त्यांचे कपडे फाटले, केस विस्कटले आणि त्या रस्त्यावर भटकताना लोकांना विचित्र वाटू लागले. पटाचारा यांच्या या दयनीय अवस्थेत त्यांची भेट तथागत भगवान गौतम बुद्धांशी झाली. त्यावेळी बुद्ध श्रावस्तीतील जेतवन विहारात होते. त्यांनी पटाचारा यांना शांतपणे जवळ बोलावले आणि त्यांचे दुःख ऐकले. बुद्धांनी त्यांना उपदेश दिला. त्यांनी त्यांना चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग समजावून जीवन हे अनित्य आणि दुःख हे प्रत्येकाच्या जीवनाचा भाग आहे. त्यांनी पटाचारा यांना समजावले की त्यांनी जे गमावले ते सर्व नश्वर होते आणि खरे सुख हे मनाच्या शांतीत आणि आत्मज्ञानात आहे. बुद्धांचे शब्द पटाचारा यांच्या हृदयाला भिडले आणि त्यांनी बौद्ध धम्म स्वीकारण्याचा निर्णय घेतला. पटाचारा भिक्षुणी बनल्या आणि बुद्धांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ध्यान आणि धम्माचा अभ्यास सुरू केला. त्यांनी आपल्या दुःखावर मात केली आणि आपल्या अनुभवांचा उपयोग इतरांना मार्गदर्शन करण्यासाठी केला. ते विद्वान बौद्ध भिक्षुणी म्हणून प्रसिद्ध झाल्या. त्या विशेषतः त्यांच्यासारख्या दुःखाने ग्रस्त असलेल्या स्त्रियांना आधार देऊ लागल्या. त्यांना स्वतःचा अनुभव त्यांना इतरांच्या वेदना समजून घेण्यासाठी एक संवेदनशील दृष्टिकोन देत होता. पटाचारा यांनी भिक्षुणी संघात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्या त्यांच्या शहाणपणासाठी आणि करुणेसाठी ओळखल्या जाऊ लागल्या. त्यांनी अनेक स्त्रियांना बौद्ध धम्माचा मार्ग दाखवला आणि त्यांना दुःखातून मुक्ती मिळवण्यास मदत केली. बौद्ध ग्रंथानुसार त्या विनय म्हणजे भिक्षू भिक्षुणीसाठी नियम विषयातील तज्ज्ञ होत्या.
आणि त्यांनी भिक्षुणी संघाला अनुशासन आणि शिस्त शिकवली. मित्रांनो, पटाचारा यांची ही सत्यकथा ही दुःख, नुकसान आणि त्यातून पुनर्जनाची कथा आहे. त्यांनी आपल्या जीवनातील सगळ्यात भयंकर दुःखांना तोंड दिले, पण बुद्धांच्या मार्गदर्शनाने त्यांनी आपले जीवन बदलले आणि इतरांसाठी प्रेरणा बनल्या. त्यांची ही कथा आपल्याला शिकवते की कितीही मोठे दुःख असले तरी आत्मिक शक्ती आणि योग्य मार्गदर्शनाने आपण त्यावर मात करू शकतो. तथागत भगवान गौतम यांच्या बौद्ध धर्मातील त्यांचे योगदान आणि त्यांचा करुणामय दृष्टिकोन आजही करोडो लोकांना प्रेरणा देत. ही सत्यकथा बौद्ध ग्रंथ tripitaka या ग्रंथावर आधारित आहे. पटाचारा यांच्या कथेतून आपल्याला जीवनातील अनित्यता आणि करुणेचे महत्त्व समजते. त्यांचा हा प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बौद्ध भिक्षुणी पटाचारा यांच्या जीवनचरित्राविषयी माहिती घेतली. कशा पद्धतीने तथागत भगवान गौतम बुद्धांनी पटाचारा यांच्या दुःखातून त्यांना मुक्त करून त्यांना बौद्ध भिक्षुणी बनवले आणि त्यांना निब्बाणाची प्राप्ती झाली आणि ते एक महान विद्वान बौद्ध भिक्षुणी म्हणून प्रस्थापित झाल्या आणि जनतेच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या दुःखमुक्तीसाठी झटू लागल्या, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. या कथेद्वारे आपल्याला खूप मोठा संदेश मिळतो मित्रांनो, आणि बौद्ध धर्माचे महत्त्व आणि बौद्ध धर्म हा कसा बहुजनांच्या हितासाठी आणि बहुजनांच्या सुखासाठी आहे आपल्याला याचा प्रत्यय येतो मित्रांनो. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे लेटेस्ट अपडेट असो किंवा बौद्ध धर्म प्रसाराचे व्हिडिओज असो, यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, dr babasaheb ambedkar आणि samrat asoka यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय samrat asoka.